असं साफ करून घ्यायचं. खोबरा आणि कांदा गॅसवर भाजून घ्यायचा. असा मस्त खोबरा भाजून घेतला, आता कांदे भाजूया. असा फोडून घ्यायचा, मग भाजायला व्यवस्थित भाजतो. थोडा थंड झाल्यावर मिक्सरमध्ये पिसून घेऊया. अद्रक, थोडा लसूण, आता खोबरा. अद्रक, लसूण, कांदा आणि खोबरा वाटून घ्यायचा.
लिंबू पाणी बनवून दिलं, औषध त्याचं घे आणलेलं.
मसाला मिक्स करून घेतला.
तू टोप दे. कसं माहित नाही तुला परत बोला.
डाल आहे. एवढा भारी तेल. तेजपत्ता, हिरवी मिरची आणि थोडासा जिरा टाकलेला आणि जे आपण पिसून घेतला तो मसाला त्याच्यात टाकणार आता. रितूच्या पप्पाला डाल बी मस्त बनवायला येतं, छान बनवतात, एकदम टेस्टी.
आमचा गरम मसाला बादशाह, हा आमचा चिकन मसाला बादशाहचा. काश्मीरी मिरची पावडर, आमचा मालवणी मसाला पाहिजे. तू स्टीलचा डबा कुठे गेला आपला? तो तिथे आहे.
तिखट होल, बस झाली.
भाजी तिखट होत नाही. आणि हे आमचं पाणी.
काश्मीरी लाल मिरची नाही टाकला होतो?
टाकला, टाकला, अगोदर टाकला.
किती मिनिटात सीझन?
एक 10 मिनटं लागतात त्याला शिजायला.
अर्धा तास.
10-15 मिनटं बस, जास्त नाही. तर पुरं पूर्ण येडा होतं. हे आपले आले टमाटर. टमाटरशिवाय मजा येत ना जाम भाजीत. जेवायला या 2 वाजता.
तयार आहे.
वालाची भाजी छान बनली.
खूप छान आहे.
वालाची भाजी एकदम मस्त.
टेस्टीला पण भारी आहे.